करिअर आणि मातृत्व. अनया आणि सौरभला लग्न करून दोन वर्ष झाली होती. दोघंही शिक्षित, समजूतदार आणि आपल्या आपल्या क्षेत्रात स्थिरावलेले. मुंबईसारख्या धावपळीच्या शहरात अनया एक यशस्वी आर्किटेक्ट म्हणून स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करत होती, तर सौरभ I T क्षेत्रात एक स्थिर करिअर जगत होता. पण गेल्या काही महिन्यांपासून घरात एक न बोललेला पण सतत जाणवणारा विषय वाढत चालला होता, नातवाचा. सासूबाईंनी सुरुवातीला हळूच विचारलं होतं, "काय ग अनया, काही गोड बातमी आहे का?" मग नंतर सासरे मंडळीही त्या विषयात पडू लागले. अनया हसून टाळायचा प्रयत्न करत होती, पण मनात मात्र हळूवारशी अस्वस्थता रुजू लागली होती. कामात अडकलेलं मन पुन्हा पुन्हा त्याच वाक्यावर येऊन थांबत होतं. आई होणं या कल्पनेपासून ती पळ काढत नव्हती, पण आत्ता? हा प्रश्न सतत तिच्या मनाच्या पृष्ठभागावर तरंगत राहिला. तिला आई व्हायचंच नव्हतं असं नव्हतं, पण तिचं स्वप्न होतं एक परदेशी आर्किटेक्चरल प्रोजेक्टमध्ये काम करण्याचं. आणि अचानकच ऑफिसमध्ये काम करताना तिच्या मेलमध्ये आलेली एक ऑफर तिला क्षणभर स्तब्ध करून गेली. Sydney International Architectural Project Team Lead position. तीन वर्षांपूर्वी ज्या स्वप्नांचा पाढा तिने लिहिला होता, त्याच्या शेवटच्या ओळी या मेलमध्ये तिचं स्वागत करत होत्या. मेलमध्ये आलेली प्रोजेक्टची ऑफर तिला आयुष्यभरासाठी वाटणारी संधी वाटली. पण हाच काळ तिच्या होणाऱ्या बाळासाठी निर्णायक ठरत होता. वय, स्ट्रेस आणि वेळेचा हिशेब घेण्यासाठी तिने डॉक्टरांकडे जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सौरभ आणि अनया डॉक्टरांकडे गेले. डॉक्टर रेगे यांनी तपासणीनंतर स्पष्ट सांगितलं, "अनया, वयाच्या बत्तीसाव्या वर्षात तू आहेस. तुझं काम, तुझा स्ट्रेस, सगळ्याचा परिणाम होत असतो. जर तुला आई व्हायचं असेल तर आता विचार करायला हवा. तुझं वय आता आयव्हीएफ साठी अनुकूल आहे, पण वेळ हातातून निसटायला लागलाय." अनयाच्या मनात द्वंद्व माजलं. एकीकडे स्वप्न करिअर, आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट, स्वतंत्र अस्तित्व. दुसरीकडे मातृत्व काळजी, जबाबदारी आणि मनात खोल कुठेतरी असलेली आई होण्याची ओढ. क्लिनिकमधून बाहेर पडताना अनयाला स्वतःची पावलं खूपच धीट वाटत होती, पण मन मात्र कोमेजलेलं. त्या रात्री ती एकटक छताकडे पाहत राहिली. झोप काही लागत नव्हती. डोळे मिटले तरी डोळ्यांपुढे बाळ आणि एका मोठ्या हॉलमध्ये प्रेझेंटेशन देणारी स्वतःची प्रतिमा एकामागोमाग एक धावत होती. शेवटी तिने सौरभला सांगितलं, "मी काही दिवस पुण्याला आईकडे जाऊ का? मला थोडं रिलॅक्स वाटेल." सौरभने तिच्या डोळ्यातला गोंधळ ओळखला. त्यानेही अनयाला धीर दिला. स्वतःला हरवून मातृत्व नको, पण स्वतःच्या मनातील पोकळीत अडकून करिअरही नको. आपल्याला एक वाट शोधता येईल. तू ये जाऊन आईकडे. हे ऐकून अनयाने काही काळ सुट्टी घेऊन पुण्यात आईकडे जाण्याचा निर्णय घेतला. पुण्यातली सकाळ खूप शांत होती. अनया गॅलरीत बसली होती. आई चहा घेऊन तिथेच आली. "काय ग, काय झालं? इतकी का स्ट्रेस दिसते? काही सांगशील का मला?" अनयाने आईला आपल्या मनातील द्वंद्व सांगितलं. आईनेही फार शिकवायचा प्रयत्न केला. फक्त तिचं अस्तित्व, तिची मनशांती आणि थोडं थोडं अनुभवाचं बोलणं याने अनयाचं मन हळूहळू स्पष्ट होत गेलं. एखाद्या रंगीबेरंगी फुलात जर मकरंद नसेल, तर ते फूल केवळ दिसायला सुंदर वाटतं, पण त्यात जीव नसतो. आई होणं म्हणजे मकरंद आहे आणि करिअर म्हणजे फुलाचं सौंदर्य. दोन्ही हवंच ना? पण ह्याचं काय करायचं हे फक्त तूच ठरवायचं. हे आईच वाक्य तिच्या मनात घर करून बसलं होतं. त्या एका आठवड्यात अनयाला उत्तरं मिळायला लागली. तिला जाणवलं, आई होणं ही कुठेही तडजोड नसून एक समृद्धी आहे आणि करिअर ही तिच्या अस्तित्वाची ओळख. ही दोन्ही स्वप्न वेगळी नाहीत, तर परिपूर्ण आयुष्याच्या दोन पायऱ्या आहेत.
तिने निर्णय घेतला, ती आई होणार होती आणि ती स्वतःचं अस्तित्व शाबूत ठेवणार होती. नऊ महिन्यांनी तिच्या आयुष्यात छोटासा आरव आला. ऑफिसचं काम, घरची जबाबदारी, बाळाची काळजी, सगळं एकत्रित चालू होतं. थोडं दमणं होतं, थोडा थकवा असायचा, पण तिच्या डोळ्यात आता एक वेगळंच समाधान होतं. कारण ती थांबली होती, पण नव्या वाटेवर, नव्या पावलांनी. प्रताधिकार नोंदणीकृत कविता संगम.